नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 17 जून 2025 आणि मी जात आहे कळवणकडे, नाशिककडे. या ठिकाणी कोपरगाव जवळ आलेलो आहे. तर पाहू शकता, मकाचं पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही, तर अशी परिस्थिती झालेली आहे. आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की राज्यामध्ये आता म्हणजे 20 तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही, काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिना झाला म्हणजे पेरणी सुद्धा करता येत नाही. पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगितलं, ज्यांची पेरणी झाली त्यांच्या झाल्या, ज्यांच्या राहिलं तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे 25-27 जूनच्या नंतर राज्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल, मग त्याच्यात मात्र राज्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या राहिलेल्या साहिलेल्या सगळ्या पेरण्या होणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आता जे पाऊस पडला, ज्यांच्या झालं त्यांच्या झालं, ज्यांचे कापूस लागवड झाले झालं, पण आता 2 दिवसाच्या नंतर म्हणजे आणखी 20 तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे, म्हणजे पाऊस कमी पडणार आहे. तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील. पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि पाहू शकता म्हणजे इतका पाऊस झाला आता म्हणजे की ठीक आहे, मका उगून आलेली आहे आणि इतकं पाणी की आणखी वापसा देखील नाही, इतका पाऊस आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो की आता 2 दिवसानंतर म्हणजे 20 पासून राज्यातला पावसाचा जोर ओसरायला सुरुवात होणार आहे. जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पडणार नाही, सरी सरी मात्र येत राहतील. म्हणजे आणखी 2-4 दिवस मध्ये एकदम बंद होणार नाही, पण सरी सरी चालत राहील. भाग बदलत बदलत पडणार आहे आता, म्हणजे सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत तरच पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल? राज्यात सर्वदूरचा पाऊस आता जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे 27 जूनच्या 2 जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्याच्यात मग मोठा पाऊस येणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या साहिलेल्याची सगळ्याची पेरणी होऊन जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या, ओल नसेल तर पेरणी करू नका. ज्यांच्या राहिले ते तुम्ही काय करा, नंतर जे शेवटचा पाऊस येईल त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. धन्यवाद.